नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे Nuclear Power Corporation of India अंतर्गत जे आहे काकरापर गुजरात साईट या अंतर्गत जे आहे मित्रांनो, एक परमनंट भरती निघालेली आहे. तर यामध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहे, जसे की स्टायपेंडरी ट्रेनिंग आहे, यामध्ये डिप्लोमासाठी वेकन्सी आहे, तसंच सायन्स ग्रॅज्युएटसाठी वेकन्सी आहे. त्यानंतर आहे स्टायपेंडरी ट्रेनिंग प्लांट ऑपरेटरची पोस्ट आहे. यानंतर आहे स्टायपेंडरी ट्रेनिंग मेंटेनर, मेंटेनरमध्ये ITIवाले इलिजिबल आहेत. त्यानंतर Assistant Grade 1 HR, Assistant Grade 1 F&A आणि Assistant Grade 1 C&MM याच्या 5 वॅकन्सी. अशा प्रकारे टोटली 197 जागा आहे. यामध्ये जे आहे तुमच्या पोस्टनुसार तुम्ही इथे बघू शकता, जसं की डिप्लोमासाठी जर बघितलं तर मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, केमिकल, केमिस्ट्रीसाठी वेकन्सी आहे आणि फिजिक्ससाठी वेकन्सी आहे. फिजिक्समध्ये जे आहे, केमिस्ट्रीमध्ये जे आहे हे सायन्स ग्रॅज्युएट एलिजिबल आहे. त्यानंतर जे आहे दुसरी पोस्ट आहे प्लांट ऑपरेटर. प्लांट ऑपरेटरमध्ये 95 वेकन्सीज आहे आणि ITIसाठी ज्या मेंटेनरच्या वॅकन्सी आहे, जसं की फिटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, इन्स्ट्रुमेंटेशन आहे, वेल्डर आहे, मशिनिस्ट आहे, AC mechanic आहे, डिझेल मेकॅनिक आहे. अशा एकूण जे आहे 166 वॅकन्सी आहे टोटलमध्ये, ज्यामध्ये प्लांट ऑपरेटरचे सुद्धा 95 वॅकन्सी इन्क्लुडेड आहे. यानंतर जे आहे काही वेकन्सी या दिव्यांग कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी सुद्धा जे आहे राखीव ठेवण्यात आलेले आहे. तर दिव्यांगत्वासाठी 6 वॅकन्सीज आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या जे काही ट्रेड आहे किंवा तुमची ब्रांच आहे डिप्लोमाची, त्यानुसार तुम्ही ते पाहू शकता. अशाच प्रकारे ग्रुप सीच्या ज्या वॅकन्सी आहेत त्याचीसुद्धा डिटेल्स दिलेली आहे. यानंतर जे आहे कोणत्या ट्रेडसाठी जे आहे कोणकोणत्या ब्रांचेसचे कॅन्डिडेट एलिजिबल आहे, तर त्याचंसुद्धा इथे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये फक्त इलेक्ट्रिशियन एलिजिबल म्हटलं आहे, वायरमनचे कॅन्डिडेट इथे चालणार नाही. त्यानंतर बाकी जी काही ITIचे ट्रेड आहे त्यामध्ये काही लिंकिंगवाले ट्रेड राहतात, तर त्यानुसार ते येथे एलिजिबल ठरवण्यात आलेले आहे. यानंतर येथे पोस्ट कोड दिलेला आहे. पोस्ट कोड बघूनच तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी प्रोसेस आहे ही सुरू झालेली आहे. आता यामध्ये जे आहे आणखी डिटेल्स खाली दिलेली आहे मित्रांनो, जसे की इसेन्शियल क्वालिफिकेशन. तर यामध्ये डिप्लोमा जो आहे हा 60% गुणासह तुम्ही उत्तीर्ण असला पाहिजे आणि जर समजा तुम्ही 12वी नंतर डिप्लोमा केला असेल तर 12वीला नंतर जर तुम्ही डिप्लोमा केला असेल तर 60% गुण तुम्हाला डिप्लोमाला असले पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आणि काही कॅन्डिडेटनी जर समजा 10वी नंतर ITI नंतर डिप्लोमा केला असेल तर ते कॅन्डिडेट एलिजिबल नाही डिप्लोमाच्या पोस्टसाठी.
आणि यामध्ये दिलं आहे की इंग्रजी हा तुम्ही एक सब्जेक्ट म्हणून 10वी किंवा 12वीमध्ये शिकलेले असले पाहिजे. अशाच प्रकारे सायन्स ग्रॅज्युएटसाठी जर बघितलं तर BSc मागितलेलं आहे. यामध्ये BSc जो आहे फिजिक्स हा तुम्ही मेन सब्जेक्ट म्हणून शिकले असले पाहिजे किंवा जे आहे chemistry as a main subject म्हणून तुम्ही शिकलेले असले पाहिजे. अशा प्रकारे येथे त्यांनी उल्लेख केलेला आहे. Mathematics as a main subject म्हणून जर तुम्ही शिकलेले असाल तर तुम्ही यामध्ये एलिजिबल राहणार नाही असं त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. हां, सेकंडरी सब्जेक्ट म्हणून तुम्ही शिकलेले असाल तर चालेल, परंतु मेन सब्जेक्ट म्हणून तुम्ही मॅथमॅटिक्स शिकलेले असाल तर यामध्ये एलिजिबल नाही सायन्स ग्रॅज्युएटसाठी. त्यानंतर दिलेलं आहे स्टायपेंडरी ट्रेनिंग प्लांट ऑपरेटर. यासाठी जे आहे इयत्ता 12वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात, ज्यामध्ये केमिस्ट्री, फिजिक्स आणि मॅथमॅटिक्समध्ये जो ॲग्रिगेट आहे हा 50%चा असला पाहिजे आणि इंग्रजी तुम्ही शिकलेले असले पाहिजे 10वी किंवा 12वी लेवलला. यानंतर मेंटेनरची पोस्ट आहे. तर मेंटेनरमध्ये जर बघितलं तर 10वीला किमान 50% गुण तुम्हाला असले पाहिजे. सोबतच तुम्ही सायन्स आणि मॅथमॅटिक्स सब्जेक्ट तुम्ही शिकलेले असले पाहिजे. काहींचा ITIचा ट्रेडचा कालावधी हा 2 वर्षाचा आहे, तर ते सुद्धा एलिजिबल आहे. आणि काही ठिकाणी जे आहे ITIचा ट्रेड हा 1 इयरचा आहे. उदाहरणार्थ वेल्डरचा ट्रेड हा 1 इयरचा आहे. तर त्या कंडिशनमध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की जर समजा तुमचा ITIचा कोर्स हा 2 वर्षापेक्षा कमी कालावधीचा असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला एका वर्षाचा कामाचा अनुभव लागेल. तो कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये, प्रायव्हेट एस्टॅब्लिशमेंटमध्ये तुम्ही काम केलं असेल तरी तो ग्राह्य राहील. आणि जर समजा एका वर्षाचा ITI course केला असेल आणि एका वर्षाची अप्रेंटिस केली असेल तर तुमच्या अप्रेंटिसला एका वर्षाचा एक्सपिरियन्स म्हणून कन्सिडर केलं जाईल असं त्यांनी येथे स्पष्ट उल्लेख केलेला आहे. यानंतर असिस्टंट ग्रेड 1 HR F&A आणि C&MM या पोस्टसाठी जर बघितलं तर एनी बॅचलर डिग्री कॅन्डिडेट जे आहे यासाठी एलिजिबल आहे. फक्त डिग्री लेवलला त्यांना 50% गुण असणे गरजेचं राहील. अशा प्रकारे जे आहे मित्रांनो येथे एज्युकेशन डिटेल्स दिलेली आहे. एज्युकेशन डिटेल्स समजून घेणे गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्ही अप्लाय करा. त्यानंतर येथे जे आहे पर्सेंटेजचा क्रायटेरियासुद्धा दिलेला आहे की मिनिमम डिप्लोमासाठी 60% आणि त्यानंतर ITIसाठी 50%चा जो काही क्रायटेरिया आहे तो येथे नमूद केलेला आहे. तर अशा प्रकारे दिलेला आहे मित्रांनो. येथे पे लेवल दिलेला आहे, जसे की सायंटिफिक असिस्टंटसाठी 35,400 रुपये वेतनमान राहील. त्यानंतर टेक्निशियन बीसाठी 21,700 आणि असिस्टंट ग्रेड 1साठी 25,500 रुपये वेतनमान राहील. आणि ज्यामध्ये DA जो आहे हा 55% राहील 1 जानेवारी 2025च्या नियमानुसार. यानंतर अलाउन्सेससुद्धा तुम्हाला दिले जातील, इन्सेंटिव्ह, लोन, रिटायरमेंटनंतर काय बेनिफिट आहे त्याविषयीची डिटेल्स दिलेली आहे.
आता यामध्ये जे आहे सायंटिफिक असिस्टंट डिप्लोमा आणि सायन्स ग्रॅज्युएटसाठी एज लिमिट 18 ते 25 वर्ष आहे. त्यानंतर जे आहे प्लांट ऑपरेटर आणि मेंटेनर ज्यासाठी ITI eligible आहे त्यासाठी 18 ते 24 वर्ष आहे आणि असिस्टंट ग्रेड 1साठी 21 ते 28 वर्ष आहे. यामध्ये तुमचं जे एज आहे हे 17 जून 2025ला काउंट केलं जाईल. यामध्ये SC STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन राहील. OBC non क्रिमिनलसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलं जाईल आणि दिव्यांगत्वासाठी मिनिमम 10 वर्षाचं रिलॅक्सेशन यामध्ये दिलं जाईल. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये दिलेलं आहे. आता यामध्ये मिनिमम हाईट आणि वेटचा क्रायटेरिया आहे. प्रत्येक पदासाठी जे आहे हाईट मिनिमम 160 सेंटीमीटर आणि वेट जे आहे 45.5 किलोग्राम मिनिमम असलं पाहिजे. म्हणजे हाय फिजिकल स्टँडर्ड जे आहे हे रिलॅक्सेबल आहे, म्हणजे त्यामध्ये रिलॅक्सेशन देऊ शकतात जर तुम्ही मेडिकली फिट असले तर. अशा प्रकारे ते दिलेलं आहे. यानंतर पदानुसार यामध्ये दिलेलं आहे की तुमचं सिलेक्शन कसं राहील. जसं की स्टायपेंडरी ट्रेनिंग यामध्ये डिप्लोमा आणि सायन्स ग्रॅज्युएटसाठी जर बघितलं तर तुमची ऑनलाईन एक्झाम राहील आणि त्यानंतर इंटरव्ह्यू राहील. त्यानंतर जे आहे स्टायपेंडरी ट्रेनिंग प्लांट ऑपरेटरसाठी जर बघितलं तर ऑनलाईन एक्झाम राहील CBT 1 आणि त्यानंतर जे आहे CBT 2 जे आहे ही ॲडव्हान्स लेवलची राहील. त्यानंतर टेक्निशियनसाठी जर बघितलं किंवा असिस्टंट ग्रेड 1 यामध्ये जे काही पोस्ट आहे HR, F&A, CNMM तर यासाठी ऑनलाईन एक्झाम राहील CBT 1, CBT 2 आणि त्यानंतर तुमची स्किल टेस्ट घेतली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये तुमचा एक्झामिनेशन पॅटर्न राहील. एक्झामिनेशन जे आहे ही इंग्रजी भाषेत राहील आणि याबद्दल आणखी डिटेल्स दिलेली आहे, जसं की एक्झामिनेशन लँग्वेजचं फॉर्मॅट इंग्लिश, हिंदी आणि हे जे लोकेशन आहे जॉब लोकेशन हे गुजरात राहणार आहे. त्यामुळे गुजराती लँग्वेजमध्ये सुद्धा तुम्हाला पेपर पाहायला भेटू शकते जर तुम्हाला गुजराती लँग्वेज येत असेल तर. बाकी तुम्ही इंग्रजी किंवा हिंदी भाषेचा जे आहे ही निवड करू शकता. त्यानंतर एक्झामिनेशनचं सिलेबसबद्दलची इन्फॉर्मेशन आहे थोडी. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू जर राहील त्याबद्दलचे डिटेल्स दिलेले आहे, किती मार्क्स राहील, काय राहील. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो यासाठीचे नोटिफिकेशन जाहीर केलेले आहे. अप्लिकेशन फी जर बघितली तर डिप्लोमा आणि सायन्स ग्रॅज्युएटसाठी 150 रुपये फी राहील. प्लांट ऑपरेटर, मेंटेनर आणि असिस्टंट ग्रेड 1साठी 100 रुपये शुल्क यामध्ये आकारलं आहे. हे शुल्क जे आहे ओपन, OBC आणि EWSच्या कॅन्डिडेटसाठी राहील आणि SC, ST तसेच फिमेल, त्यानंतर दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅनसाठी यामध्ये कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात आलेलं नाही. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही भरती निघालेली आहे. एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे अप्लाय करण्यासाठी, तर जरूर अप्लाय करा जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल आणि एलिजिबल असाल तर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. सविस्तर माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. 16 जूनपर्यंत जे आहे तुम्ही 17 जून 2025पर्यंत तुम्ही येथे अर्ज करू शकता. तर भेटूया मित्रांनो असेच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.